नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. हा एक वेगळा आपण व्हिडिओ करत आहोत. एक लातूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष, लोकप्रिय आणि सकारात्मकतेतनं विकासात्मक भूमिका आणि कमिटमेंट असलेलं पहिल्या जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे, त्या लातूर येथे जिल्हाधिकारी म्हणून येण्याच्या अगोदर नांदेड येथे जीप कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं, काही काळ कमिशनर ऑफिसमध्येही संभाजीनगर येथे त्यांनी पुरवठा विभागाचे आयुक्त म्हणून काम केलं. त्या अगोदर सिल्लोड येथे डेप्युटी कलेक्टर, प्रभारी तहसीलदार म्हणून काम केलं. आणि त्यांच्या कामाची पद्धत खरं म्हणजे अनेक अधिकारी भेटण्याचा, पाहण्याचा, ऐकण्याचा योग आला. निश्चित प्रत्येक व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती म्हटल्यासारखं या ठिकाणी वर्षा ठाकूर घुगे एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व आहे. नांदेडमध्येही आम्हाला आठवतंय, तीन वर्ष अगोदर मुख्य कार्यकारी अधिकारी असताना श्याम भट्टड यांच्या मिसेसनी त्यांची मुलं व्हिडिओला मुलाखत घेतली होती. त्यांची पहिली पत्रकार परिषद Marathwada Neta फेसबुकवर लाईव्ह केली असताना एक लाखापेक्षा जास्त लोकांनी तो व्हिडिओ पाहिला होता. मध्यंतरी आचारसंहितेच्या अगोदरही आपण एक मुलाखत घेतली होती. एक म्हणजे एकदम निर्मळ मनाच्या, कमिटमेंट असलेल्या, ज्या भागात आपण जातो त्या भागातल्या त्या त्या प्रश्नाची जाण असलेल्या आणि त्याचबरोबर कुटुंबवत्सल, ज्यांनी भोसला स्कूलमध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेतलं, त्यानंतर लॉ केलं, एम पी एस सी झाली आणि त्यांच्या एम पी एस सीच्या काळातच अभ्यास करत असताना त्यांचे मित्र गणेश घुगे ते मित्र होते, नंतर प्रेम झालं आणि एम पी एस सी त्या उत्तीर्ण झाल्या. म्हणजे एक वेगळं व्यक्तिमत्व, एक डायनमिक पर्सनॅलिटी आणि ज्या ठिकाणी त्या सेवेला गेल्या त्या ठिकाणी त्यांनी आपला वेगळा ठसा निर्माण करण्याचं काम केलं. बऱ्याच वेळा M P S C, I A S, I P S हे आपल्याच तोऱ्यात राहताना दिसतात. पण लोकात मिसळणं, लोकांच्या भावना जाणून घेणं आणि अधिकात अधिक महिला, मुली, युवती यांना सामाजिक प्रवाहामध्ये सहभागी करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसून येतो. माझी कन्या माझी जबाबदारी ही अत्यंत गाजलेली त्यांची महत्त्वाची संकल्पना होती. बालकामगाराच्या संदर्भात, नंतर बालगुन्हेगाराच्या संदर्भात त्यांनी एक आपल्या संकल्पनेतून वेगळ्या पद्धतीनं त्यांनी जेलमध्ये असलेल्या बालगुन्हेगाराला विपश्यना शिबिराचा त्यांना लाभ करून घेतला. आणि he want to do something creative, त्यांचा सातत्यानं क्रिएटिव्ह. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग अधिकारी झाल्यानंतर त्यांचा स्वभाव हा आपल्याच ह्याच्यामध्ये राहण्याचा असतो, पण महालक्ष्म्याला ते दरवर्षी पूजा करतात. त्यांचं आई वडील, सासू सासरे, मिस्टर, मुली, बहीण भाऊ, एक कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व. कारण अधिकारी झाल्यानंतर आम्हाला अनेक अधिकाऱ्याचा एक अनुभव आला. लांबून बोला, भेटायचंच नाही, फोन उचलायचाच नाही, पण एक सकारात्मकता, बांधिलकी आणि आपल्याला काय चांगलं करता येईल. लातूरमध्ये आल्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढ्यासंदर्भात अमृत महोत्सव साजरा करत असताना त्यांनी जे वेगवेगळे उपक्रम राबवले, एक तडफ, जिद्द आणि कुठेही महिला म्हणून कमी नाही, उलट दोन काकण पुढं दिसल्या. त्याचबरोबर जो महोत्सव, नाट्य महोत्सव झाला, नंतर सांस्कृतिक महोत्सव झाला, त्याच त्या संपूर्ण कार्यक्रमात त्या अग्रभागी होत्या. त्याही पुढं जाऊन लातूर येथे मराठवाडा स्तरीय विभागीय युवक रोजगार मेळावा जो झाला त्यामध्येही त्या अग्रभागी होत्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे एन टी म्हणजे भटके विमुक्त असतात त्यांच्या पालीवर, राहुट्यावर जाण्याचं काम, त्यांना समजून घेण्याचं काम, तसेच जलयुक्त शिवारासाठी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शेती कशी असावी यासाठीही त्यांनी अत्यंत तडफेनं काम केलं. खरं म्हणजे निवडणुकीच्या काळात फार खडतर आणि अवघड काम असतो, कधी कुठं काय प्रॉब्लेम निर्माण होईल सांगता येत नाही. पण सर्वांना, तुम्ही राजकारणी असाल, तुम्ही समाजकारणी असाल, तुम्ही एन जी ओ असाल, तुम्ही वेगवेगळ्या सेवाभावी संघटनाचे कार्यकर्ते असाल, पदाधिकारी असाल, मला थोडासा म्हणजे मलाईला जे आहेत ते आपल्या केरळामधले, की त्यांनी ज्या पद्धतीनं I P S असताना ज्या पद्धतीनं वागले आणि नंतर एक लोकांच्या प्रश्नाशी मी मालक नाही सेवक आहोत नसता बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांचं वागणं हे मालकासारखं असताना दिसतं. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्य सुरू केलेलं आहे. बरेच जण प्रेसला भेटायला टाळतात, बोलत नाहीत, सांगत नाहीत आणि त्यामुळं समाज आणि जनता, शासन यांच्यात दुरावा निर्माण होताना दिसतो. पण शासनाच्या वेगवेगळ्या योजना महिलापर्यंत गेल्या पाहिजेत, महिलांचे बचत गट ॲक्टिव्ह झाले पाहिजेत, लातूर जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, हा त्यांचा एक दृष्टिकोन दिसून येतो. लातूरच्या वाहतूक शिस्तीला म्हणजे मला इथं तीन वर्ष राहायचं आणि बदलून जायचं आहे असं नाही, तर मी माझ्या राष्ट्राच्या सेवेसाठी आहे या भूमिकेतनं एका बाजूला कुटुंबवत्सल, दुसऱ्या बाजूला कमिटमेंट, तिसऱ्या बाजूला संवेदनशील. बऱ्याच वेळा अत्यंत अधिकारी कठोर असतात आणि त्यांना असं वाटतं की आम्ही मालक जहागीरदार आहोत, पण त्याला अपवाद वर्षा ठाकूर दिसतात. त्यामुळं त्यांना आणि समन्वयानं काय होतंय, थोडा जास्त ओळखीचा तोटा जरी होत असला तरी परंतु सकारात्मक दृष्टिकोन आणि बांधिलकी, आपलं ध्येय ठरलेलं आहे, फोकस ठरलेला आहे. मग कोजागिरी आपल्या न वटसावित्रीच्या पौर्णिमेला महिलांनी वडाचं झाड लावत असताना त्याचा वर्धापन दिन साजरा करायचा किंवा वेगवेगळे महिलांसाठीचे उपक्रम राबवायचे. आणि त्यांनी एक उदाहरण फार एका मुलाखतीमध्ये मस्त दिलं होतं की म्हणजे तुम्ही काय करता, म्हणजे हाऊस वाईफ आहे. खरं म्हणजे आणि ते सांगत असताना त्या म्हटल्या असा त्यांचा चेहरा होता की जसं काही की आपल्या काहीच नाहीत, पण हाऊस वाईफसुद्धा खूप महत्त्वाची जबाबदारी असते, हाऊस वुमेनची जबाबदारी खूप महत्त्वाची असते. घर सांभाळणं, मुलं सांभाळणं, पतीची मर्जी सांभाळणं, सासू सासऱ्यांना सांभाळणं, हे एका बाजूला करत असताना दुसऱ्या बाजूला निवडणुकासारखा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, वृक्षाचा विषय असेल की एक चांगल्या लोकप्रिय म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व, smiling face is half work done म्हटल्यासारखं त्यांचा भेटण्यात बोलण्यात आम्ही पंधरा ऑगस्ट, एक मे, सव्वीस जानेवारी झेंडावंदनला भेटण्याचा योग आला. एक सर्वांनाच म्हणजे किंवा कुणी भेटायला आलं तर कसं चाललंय काय नाही, हा जो ॲटिट्यूड आहे ते बरेच अधिकारी आपल्याच ॲटिट्यूडमध्ये असतात, पण त्याला ते अपवाद आहेत. आणि खरोखर त्यांच्या जन्मदिनानिमित्त Marathwada Neta यूट्यूब Marathwada Neta दैनिक याच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप खूप नावलौकिक कमवावा, खऱ्या अर्थानं राष्ट्रहिताचं काम. आणि ज्या पद्धतीने मी सांगितलं अन्नामलाई, ज्या पद्धतीनं लोकप्रिय I P S officer, त्या पद्धतीनं लातूरचा पाण्याचा प्रश्न, लातूरच्या शहराच्या वाहतुकीचा प्रश्न, वृक्षारोपणाचा प्रश्न ही चळवळ बनावी आणि लोकसहभागातून मोठ्या प्रमाणात एक वनराई निर्माण करायचं काम, ग्रीन बेल्ट आणि वेगवेगळ्या जमिनीवर वृक्ष लागवड करायचं काम, बांबू लागवड करायचं काम त्यांनी करावं. त्यांना निरोगी दीर्घायुष्य मिळो. त्यांच्या क-, हातून लातूर जिल्हाच नाही, येणाऱ्या काळात मराठवाडा महाराष्ट्राची एक समाजसेवा, राष्ट्रसेवा, कारण चांगले I A S officer असतील, चांगला कॅप्टन असेल तर काम चांगलं होऊ शकतंय. आणि आम्हाला खात्री आहे की एक कमिटमेंटच्या भूमिकेतनं, बांधिलकीच्या भूमिकेतनं एक संवेदनशील व्यक्तिमत्व आणि सकारात्मकता. आणि पुन्हा एक अण्णामलाईचं उदाहरण आठवते की अधिकाऱ्यांनी कसं राहायला पाहिजे की एक अधिकारी, एक लोकप्रतिनिधी आला, त्यांनी म्हटलं पी एला बाहेर काढा, मला तुम्हाला बोलायचं आहे, कवाड लावा. कवाड लावून घेतला आणि सांगितलं की आमचे लोक बाहेर आलेले आहेत, आमचा प्रश्न सोडवा आणि तुम्ही त्यांना सांगा की आम्ही लवकरात लवकर तुमचा प्रश्न सोडवू. उदाहरण काय, लोकप्रतिनिधीला खूप अडचणी असतात, पण बरेच अधिकारी हे कुणाच्या तरी घरगड्यासारखं वागतात. त्यामुळं अला फेवर करायचं, सत्ता गेली की त्याला सोडून द्यायचं आणि ज्याची सत्ता आहे त्याला फेवर करायचं. मी त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना Marathwada Neta परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. खूप खूप नावलौकिक चांगली समाजसेवा, मराठवाड्याचं महाराष्ट्राचं जे वॉटर लेवल कमी होण्याचं काम ते वा वॉटर लेवल वा वाढावा, नंतर जलसंधारणाचे जलसिंचनाचे अधिकात अधिक कामं व्हावे, हीच त्यांना जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देतो. पुनश्च Marathwada Neta बद्दल परिवाराच्या वतीनं वर्षाताई घुगे अर्थात ठाकूर यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.